नमस्कार बाबा.
नमस्कार.
गाभण आहे का या?
पाराठे पाराठे.
पाराठे आहे का? साधारण किती महिने आलेले आहे जणू?
जणून दोन दोन महिने झाले.
दोन दोन महिने आलेले आहे का? दुधाला किती आहे बरं आता?
हा, हे दहा लिटर दूध आहे.
दुधाला किती आहे? दहा दोन्हीला का?
हा, दहा दहा लिटर
दहा दहा लिटर, दहा दहा लिटर दूध आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. काय किमतीची आहे बरं?
हा, पस्तीस हजार.
किंमत काय सांगितली? पस्तीस हजार. कमी जास्त होतील ना?
होती.
तरी किती होईल फायनल?
तीस हजारापर्यंत.
तीस हजारापर्यंत फायनल होतील का? पाहू शकता मित्रांनो. साधारण किती वंदा आहे आता?
हा,
किती वंदा आहे आता?
तिसऱ्यांदा.
ती तिसऱ्यांदा आहे का? दाताला कसे आहे?
आवरीला आहे.
आवरीला आहे का? पाहू शकतो मित्रांनो, दाताला आवरीला आहे. पस्तीस हजार रुपये सांगायला आहे आणि दहा दहा लिटर दूध आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर इथं बाबांना लोणी मार्केटमध्ये येऊन कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार बाबा.
नमस्कार भाऊ.
काय सांगितले बरीचे?
सांगायला पंचावन्न हजार रुपये.
सांगायला पंचावन्न हजार आहे का? काही तपासून आहे का?
नाही, पाराठी आहे, बारा लिटर दूध आहे तिला.
पाराठी आहे का? बारा लिटर दूध आहे. किती वंदा आहे आता?
पहिलं रोज ती सहा जाते.
पहिला रू सहा दात आहे का? पाहू शकतो मित्रांनो, पहिला रू सहा दात आहे, बारा लिटर दूध आहे. साधारण किती महिने आलेले आहे जणू?
साधारण दीड दोन महिन्याच्या आसपास गेली.
दोन महिन्याच्या आसपास झालेले आहे का? बच्चे नाही का तिला?
बच्चे नाही, बच्चे पोरं होते, उपून टाकायच्या पोरांना.
पाहू शकतो मित्रांनो, जर कोणाला घ्यायची असेल इथं लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार काका, आज किती आणलेले आहे आपण? सहा आणलेले आहे का? मार्केट कशी आहे बरं आता? चांगले आहे ना? तर काय सांगितले बरं यांचे? हिचे पंचेचाळीस हजार का? तपासून आहे का? पाराठी आहे. आणि पलीकडची पंचावन्न हजार, ती पण पाराठी आहे. पाराठी आहे मित्रांनो, पाहू शकता. साधारण दुधाला किती आहे दोन्ही पण? ही चौदा आहे आणि पलीकडची ही दहा आहे आणि पलीकडची चौदा लिटर, चौदा लिटर आहे मित्रांनो. दाताला कशी आहे? ही सहा दाते मित्रांनो आणि पलीकडची कडदाते, पाहू शकता तुम्ही. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायची असेल इथं लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार काका, काय सांगितले बरीचे?
नमस्कार. म्हणजे सांगायला पंचेचाळीस हजार.
सांगायला पंचेचाळीस आहे का? पार्टी आहे का?
बारा ते दोन दात, दहा लिटर दूध.
पार्टी दोन, पार्टी दोन दाते मित्रांनो, दहा लिटर दूध आहे. साधारण किती महिने आलेले जणून?
हा, जणून साडेतीन महिने.
जणून किती महिने आलेले? साडेतीन महिने आलेले आहे का? आणि मधली
मधले बारा ते सहा,
सहा दात पाराठी, तिन्ही पण पाराठी आहे का?
तिन्ही बारा आहे. तिला बारा लिटर दूध,
हिला बारा लिटर आणि हिला हिला दहा लिटर दूध आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
तिला दहा लिटर.
काय किंमत सांगितली बरं?
या मधले पंचेचाळीस हजार सांगायला,
मधलीचे पंचेचाळीस हजार, पलीकडची पस्तीस सांगायला आणि हिची
पलीकडचे पस्तीस सांगायला, तिचे पंचेचाळीस.
हिचे पंचेचाळीस. पाहू शकतो मित्रांनो, पस्तीस पंचेचाळीसच्या भावचे मित्रांनो. साधारण दाताला किती आहे बरं?
ही दोन दाते, ही सहा दाते.
हे दोन दाते, मधली सहा दाते आणि ती पलीकडची कडदात करते का?
करत
चालेल मित्रांनो, जर अशा क्वालिटीचे घ्यायचे असेल इथं लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता.
नमस्कार बाबा, काय सांगितलं बरीचे?
तपासून येतात.
दोन्ही पण का?
दोन्ही बी.
दोन्ही तपासून आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दाताला कसे आहे?
कडदात.
दाताला कडदात आहे का? अं, किंमत काय सांगितली बरं?
त्यांची एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. पंच्याहत्तरचा भाव, पंच्याहत्तरचा भाव,
पासष्टचा भाव.
पासष्टचा. हा, पासष्टचा भाव मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एक लाख तीस हजार रुपये सांगायला आहे. दुधाला कसे आहे बरं?
हिला आठ लिटर दूध आहे, तिला बारा लिटर दूध आहे.
हिला आठ लिटर दूध आहे मित्रांनो, हिला बाल बारा बारा लिटर दूध आहे. या पण आपलीच आहे का?
त्याचा
तर यांचे काय सांगितले?
त्यांची एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार का? ह्या कशा आहे दुधाला?
एक पाच महिन्याची आणि एक तीन महिन्याची.
ही पाच महिन्याची नाही, तीन महिन्याची आहे मित्रांनो. दुधाला कसे आहे? दुधाला
तपासून येत ना.
दुधाला कसे आहे दुधाला?
तिला दहा आहे, ही सहा लिटर दूध आहे, हिला आठ लिटर दूध आहे.
हिला सहा लिटर आहे आणि हिला आठ लिटर दूध आहे मित्रांनो. चालेल, अशा प्रकारचे जर घ्यायचे असेल तर इथं लोणी मार्केटमध्ये यांच्या दावणीवर येऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी बहात्तर सहा हजार सात.
मोबाईल नंबर सांगा. ब्याण्णव चौऱ्याऐंशी बहात्तर सहा हजार सात.
सहा हजार सात.
चालेल मित्रांनो, यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भैया, किती आणलेले आहे बरं आज?
हा.
दहा अकरा आणलेले आहेत का? हिचे काय सांगितले बरं?
तपासून येते.
तपासून आहे. किती महिन्याची बरं?
साडेतीन.
साडेतीन महिन्याची तपासून आहे मित्रांनो. दुधाला किती आहे?
बारा लिटर.
बारा लिटर दूध आहे का? आणि दाताला?
कडदात.
दाताला कड दाते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. किंमत काय सांगितली बरं?
पंचेचाळीस हजार.
सांगायला पंचेचाळीस आहे, कमी जास्त होतील.
होईल ना, होईल.
मधली कशी आहे?
मधली तपासून आहे.
मधले पण तपा तिन्ही पण तपासून आहे का?
तिन्ही तपासून.
साधारण काय रेंजची आहे बरं आता?
कडाची जे सांगायला साठ आहे.
कड्याचीचे सांगायला साठ आहे, मधलीचे
मधलीचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस आहे. अं, दाताला कशी आहे?
सहा सहा हजार.
सहा दात आहे का दोन्ही पण? सहा सहा दात आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तपासून आहे. जर कोणाला घ्यायची असेल इथं लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता.
हा.
हो.
नमस्कार भाऊ.
काय सांगितले बरीचे?
सांगायला मी पाच हजार रुपये, तीन महिने गाभे, अकरा लिटर दूध आहे.
तीन महिन्याचा गाभ आहे, अकरा लिटर दूध आहे. साधारण आता दाताला किती आहे?
सहा हजार
सहा दात आहे का? किती वंदा आहे आता?
दुसरा नाही.
दुसऱ्यांदा आहे का? पाहू शकता मित्रांनो, दुसऱ्यांदा आहे आता. किंमत काय बोलले?
सांगायला पाच हजार रुपये,
सांगायला पासष्ट आहे, कमी जास्त होतील.
साठच्या आसपास आलं.
साठच्या आसपास होऊन जातील का? किती आणले होते बरं आपण आज?
चार आणलं ते
चार आणले होते. किती राहिले मग आता?
तीन महिने.
किती राहील किती राहिले आता?
आता दोन एकच राहिले मग.
एवढी एकच राहिली का? मार्केट कशी चालू आहे बरं तपासूनची?
आणि मिडियम आहे मार्केट, लय कमी नाही, लय जास्त नाही.
मीडियम आहे का? मीडियम घ्यायची हिशोबामध्ये.
घ्यायच्या हिशोबाने चांगलं आहे.
चालेल. आपली कशी कशी बोली घेत असतो आपण? बोली कशाची असती?
सडमुख, अंगपडी, झुली, आजारी कोणत्या गोष्टीला बिनधास्त भाड्या सगळं पैसे तुम्हाला.
कोणत्या गोष्टीला बांधून असतं, भाड्या सगळं रिटर्न पैसे देत असते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. जर कोणाला घ्यायचं असेल भाऊला कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
पंच्याण्णव अकरा झिरो एक चव्वेचाळीस
पंच्याण्णव अकरा झिरो एक चव्वेचाळीस एकसष्ट. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचं असेल भाऊला कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. काय सांगितलं बरीचे?
पाराठी आहे.
पाराठी आहे का?
हा.
अं, दुधाला कशी आहे?
दुधाला दहा लिटर दूध.
दुधाला दहा लिटर दूध आहे का? साधारण किती महिने आलेले आहे जणू?
ठीक आहे.
हा.
तरी पाच एक महिने झाले असतील.
पाच एक महिने आलेले आहे का जणू? किंमत काय सांगितली बरं?
हा.
किंमत काय सांगितली?
किंमत याची पन्नास हजार रुपये.
सांगायला पन्नास हजार आहे का? काही कमी जास्त होतील का?
हा.
आज किती आणले होते बरं? आज किती आणले होते?
पाच.
पाच आणले होते का? किती राहिले मग आता?
एक राहील एवढी.
एवढे एकच राहिले का? मार्केट कसं चालू आहे आता?
चांगलं आहे.
चांगले आहे का? चालेल मित्रांनो, जर कोणाला घ्यायचे असेल यांच्या इथं दावणीवर येऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता मित्रांनो, पाहू शकता. नमस्कार भैया, काय सांगितलं बरं? पार्टी आहे का? किती दाती? दाखव बरं दाता. क- कोण्या काढते का? कोण्या काढते मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. दा अं, दुधाला कशी आहे? दुधाला कशी आहे? बारा तेरा लिटर आहे का? बांधून असतं का? किती वंदा आहे आता? दुसऱ्यांदा वासरे आहे का? दुसऱ्यांदा आहे. किंमत काय सांगितली? तीस हजार का? काही कमी जास्त होतील ना? चालेल मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. जर कोणाला घ्यायची असेल तर लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. तीस हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो. चालेल. नमस्कार भाऊ, काय सांगितलं बरं हिची किंमत? काय सांगितली? किती महिन्याची? हा, तीन महिन्याची तपासून आहे का? किंमत काय सांगितली? नव्वद हजार का? काही कमी जास्त होतील का? पंच्याऐंशीला का? फायनल पंच्याऐंशीला. दाताला कशी आहे? दाताला सहा दाती का? किती वंदा आहे आता? दुसऱ्यांदा वासरी आहे का? पाहू शकतो मित्रांनो, दुसऱ्यांदा वासरी आहे. दुधाला किती आहे साधारण? दहा बारा लिटर दूध आहे का? पाहू शकतो मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची आहे. जर अशा क्वालिटीची घ्यायची असेल तर लोणी मार्केटला येऊन भाऊला कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.